नमस्कार मित्रांनो, मराठवाडा साहित्य परिषद अंतर्गत एक अंक प्रकाशित केला जातो, प्रतिष्ठान असं त्याचं नाव आहे. या नियतकालिकाच्या माध्यमातून मागील काही दिवसामध्ये एक विशेषांक त्यांनी प्रकाशित केला होता, ज्या या विशेषांकाचं नाव होतं ख्रिस्तपुराण विशेषांक. ख्रिस्तपुराण हा जो ग्रंथ आहे याविषयी त्यांनी एक जे काही चर्चासत्र आयोजित केलेलं होतं, या चर्चासत्रामध्ये झालेली चर्चा तर त्यातील दोन निवडक मला वाटल्या की आपल्यासमोर सादर कराव्या, अशा दोन निवडक चर्चासत्रांचं अभिवाचन मी आज आपल्यासमोर सादर करतोय. त्यामधलं पहिलं जे चर्चासत्र होतं, मराठवाडा साहित्य परिषदेचे सन्माननीय प्राचार्य श्री कौतिकराव ठाले पाटील सरांनी एक आपलं मत, आपलं एक भाष्य या ठिकाणी सादर केलेलं होतं. तर या त्यांच्या चर्चासत्राचं अभिवाचन मी आपल्यासमोर सादर करतोय. ख्रिस्तपुराणाचे भाषिक स्थान अशा मथळ्याखाली त्यांनी ही चर्चा केली होती. तर त्या चर्चासत्राला मी सुरुवात करतोय. मित्र, मराठवाडा साहित्य परिषदेने थॉमस स्टीफन्स यांच्या ख्रिस्तपुराणावर जाणीवपूर्वक हे चर्चासत्र आयोजित केलं आहे. या ग्रंथाला येत्या दोन ते अडीच वर्षात चारशे वर्ष पूर्ण होतात. चारशे वर्षानंतर नाशिकचे फादर डॉक्टर नेल्सन फलकाव यांनी तरुण पिढीला या ग्रंथाचा परिचय व्हावा, त्याचं मध्ययुगीन मराठी साहित्यातील स्थान आणि श्रेष्ठत्व कळावं म्हणून आजच्या मराठीत सुबोध रूपांतर केलं. एका अर्थानं डॉक्टर फलकाव यांनी या ग्रंथाचं आधुनिकीकरणच केलं. डॉक्टर फलकाव यांचं हे काम लोकांसमोर यावं, नव्या जुन्या अभ्यासकांपर्यंत पोहोचावं या हेतूनं मराठवाडा साहित्य परिषदेने मराठी भाषेशी असलेली आपली बांधिलकी मानून ह्या चर्चासत्राची आखणी व रचना केली आहे. मराठवाडा साहित्य परिषद ही जात, धर्म, पंथ, प्रदेश यांच्या बाहेर जाऊन काम करणारी संस्था आहे. परिषदेच्या स्थापनेपासून तिनं आपलं हे उद्दिष्ट वेळोवेळी मुखर केलेलं आहे. मराठवाडा साहित्य परिषदेचं मुखपत्र प्रतिष्ठान हे एकोणीसशे त्रेपन्न साली सुरू झालं आणि दुसऱ्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे चोपन्नमध्ये फेब्रुवारीच्या अंकात ख्रिस्तपुराणावरचा डॉक्टर शं गोतळपुळे यांचा मराठीचा ख्रिस्ती पुराणिक हा लेख प्रसिद्ध केलेला आहे. त्याचा हा ढळढळीत पुरावा म्हणून आज खास करून सांगता येईल.
डॉक्टर फलकावांनी संशोधित केलेला ख्रिस्तपुराणाचा हा नवा अवतार आमच्या हाती आला आणि आमच्या भूमिकेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आपापले अभ्यासपूर्ण निबंध घेऊन इथे आला, याचा मराठवाडा साहित्य परिषदेचा अध्यक्ष म्हणून मला आनंद वाटतो. मी या चर्चासत्राच्या निमित्ताने परिषदेच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो. युरोपमधून आलेल्या ख्रिस्ती धर्मीयांनी महाराष्ट्रात नांदत असलेल्या इतर पंथीय धर्मीयांप्रमाणे सोळाव्या शतकात मोठ्या प्रमाणात वाङ्मय निर्माण केलेले आहे. जेझुएटांचे मराठी वाङ्मय कार्य हा एकोणीसशे अडोतीस साली यशवंत मासिकात प्रसिद्ध झालेला डॉक्टर अ का प्रियोळकर यांचा पहिला लेख यांचा लेख पाहिला की याची कल्पना येते. परदेशस्थ लोकांनी मरा मराठी परदेशात येऊन इथल्या लोकांची भाषा मराठी शिकून तिच्यात एत्तदेशीयांच्या तोडीस तोड रचना करावी ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. धर्मप्रसाराच्या किंवा अन्य कोणत्या तरी कारणाने लोकांच्या चालीरीती, परंपरा, संकेत, समज, असमज आत्मसात करून इथल्या संस्कृतीशी नुसते समरस होत नाहीत तर एकरूप होतात, हे फादर स्टीफन्स यांच्या ख्रिस्तपुराणावरून लक्षात येऊ शकते. इथल्या लोकांच्या श्रद्धांच्या, संस्कृतीच्या, आचार आचार विचारांच्या मखरात ख्रिस्तांची मूर्ती बसवून ती व तिने सांगितलेल्या धर्माची महती फादर थॉमस स्टीफन्स सांगतात. चोवीस ऑक्टोबर पंधराशे एकोणऐंशी रोजी गोव्यात आलेला हा पहिला इंग्रज धर्मोपदेशक उनीपुरी चाळीस वर्ष राहून त्याने धर्माचा प्रचार व प्रसार केला. त्यासाठी मराठी व मराठीची बोलीभाषा कोकणी फक्त शिकलेच नाहीत तर त्यावर त्याने प्रभुत्व मिळवले. ज्ञानेश्वर, एकनाथ या महत्त्वाच्या मराठी संत कवींच्या वाङ्मयाचा व्यासंग तो करतो आणि मराठी ओवी छंदाचा त्यांनी केला तसा वापर मूळ पोर्तुगीज भाषेतील बायबलाचे मराठी पुराणकथेत रूपांतर करतो. इतकेच नव्हे तर ज्ञानेश्वरांनी मराठी संतांप्रमाणे मराठी भाषेचा अभिमान, गौरव आणि थोरवी मुक्तपणाने आपल्या काव्यातून मांडतो. ही सोळाव्या शतकात मराठीच्या दृष्टीने घडलेली लक्षणीय घटना म्हणली पाहिजे. मूळ पोर्तुगीज भाषेत असलेलं ख्रिस्तपुराण इथल्या लोकांच्या भाषेत ठेवलं पाहिजे ही त्याची दृष्टी. धर्मप्रचार व धर्मप्रसार वगळला तर चक्रधर किंवा ज्ञानेश्वर यांच्या दृष्टीपेक्षा वेगळी आहे असं म्हणता येणार नाही. लोक आणि लोकभाषा याला प्राधान्य देणारा हा मराठीतला पहिला परदेशस्थ व परभाषिक कवी मराठी कवी आहे.
लोकांच्या भाषेचे मर्म त्याने जाणले होते, म्हणूनच आपल्या ख्रिस्तपुराणाला त्याने मराठीत एक सविस्तर प्रस्तावनाही लिहिलेली आहे. सतराव्या शतकातील मराठी गद्याचे स्वरूप काय व कसे होते हे समजून घेण्यासाठी या प्रस्तावनेचा उपयोग होऊ शकतो. फादर थॉमस स्टीफन्स हे काम त्या व त्यानंतरच्या काळातील जेझुएट कवींना प्रेरणा देणारे ठरलं. हे ख्रिस्तपुराणानंतर पंधरा वर्षांनी फादर क्रुवा या फ्रेंच पादऱ्याने सन सोळाशे एकोणतीसमध्ये लिहिलेल्या महापुराण या ग्रंथावरून सहज लक्षात येते. अर्थात कोणत्याही दृष्टीने ख्रिस्तपुराणाची सदर महापुराणाला येत नाही. फादर स्टीफन्स हे एका अर्थाने ख्रिस्ती मराठी हे ख्रिस्त फादर स्टीफन्स हे एका अर्थाने ख्रिस्ती मराठी कवींसाठी बीजकवीच होते असा निष्कर्ष काढता येणे शक्य आहे. आपल्या धर्माच्या प्रचारासाठी किंवा प्रसारासाठी परदेशस्थ लोकांनी मराठी प्रदेशात येऊन इथली भाषा शिकणे, तिच्यात प्रावीण्य मिळवणे, तिच्या तोडीस तोड अशी ग्रंथरचना करणे आणि मुक्तकंठाने तिचा गौरव करून तिची थोरवी व वेगळेपण सांगणे ह्या गोष्टी त्यांच्यासाठी जितक्या कौतुकास्पद आहेत तितक्याच मराठीच्या दृष्टीनेही त्या अभिमानास्पद आहेत. सतराव्या शतकातील भाषा संवर्धनाच्या प्रवृत्तीची ती एक खूण आहे असं मी मानतो. ख्रिस्त पुराणावरील या चर्चासत्रात विविध अंगांनी चर्चा व्हावी, नव्या दृष्टीने त्याचा पुनर्विचार व्हावा, नव्या दृष्टीने त्याचा पुनर्विचार करावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. मित्रांनो, प्राचार्य श्री कौतिकराव ठाले पाटील सरांनी हे जे काही एक चर्चा या ठिकाणी केली होती त्याचं सादरीकरण मी आपल्यासमोर केलं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच या शब्दसृष्टी या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.